अहो मंडळी, घेऊन आलाय पुण्याच्या अगदी जवळ एक लाख रुपये गुंठा म्हणजे एक हजार स्क्वेअर फीट तुमच्यासाठी. गुंठा म्हणजे एक हजार स्क्वेअर फीट. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे channel आहे. पण आपण इथं एजंट ब्रोकरची भूमिका मांडत नाही. आपण इथं एजंट ब्रोकर सारखं काही जाहिरात करत बसत नाही. मंडळी, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्वाचा ठरणारा असणार आहे, खूपच फायद्याचा असणार आहे. फक्त एकच काम करायचं बघा मंडळी, काही लोक बघतात, काही लोक बघत नाही आणि मनातूनच ठरवतात की हे लोक काय बोलतात. मंडळी, नंबर वगैरे सगळं काही आपल्याला भेटणार आहे, तर एकच काम करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. अहो एकदम अगदी पुण्याच्या जवळ एक लाख रुपये प्रति गुंठा. अहो फक्त एक लाख रुपये प्रति गुंठा. अहो त्यासाठी एकच काम करायला लागणार. संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ जो आहे हे संपूर्ण बघून घ्यायला लागणार आहे. तर व्हिडिओ बघा संपूर्ण. एक विनंती मंडळी, खरंच आजचा व्हिडिओ संपूर्ण बघायला पाहिजे, माहिती घ्यायला पाहिजे.
अहो आहे.
ही प्रॉपर्टी नेमकी कुठं आहे, किती किलोमीटर आहे, पुण्यापासून माहिती अपूर्ण असली तर खूप तर चांगली प्रॉपर्टी हातातून निघून जाते.
मासून.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खरंच व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला पाहिजे आजचा. पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत आहे Pune Property Views. मी कासिम शेख. हे जे चॅनल आहे हे रिअल इस्टेट कॅटेगरीचे चॅनल आहे, पण मी इथं एजंट ब्रोकर नाहीये किंवा एजंट ब्रोकर साठी सारखं जाहिरात करत नाही. मी डायरेक्टली थेट आपल्याकडे जी काय प्रॉपर्टी असते ती तुमच्यापर्यंत थेट मालकाचे नंबर पोहोचवतो आपण. म्हणूनच मी बोलणार आहे की नवीन आले असाल आपल्या या चॅनलवरती तर चॅनलला बाजूचा जो बटन आहे सबस्क्राईबचा तो दाबून सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला बेलला ऑल करून टाका, कारण की आज आपल्यासाठी पुण्याहून अगदी जवळ, एकदमच जवळ ही प्रॉपर्टी आणलेली आहे. टायटल वगैरे कळालंच असेल की ही केडगाव चौफुल्याच्या इकडं एक दोन अडीच किलोमीटर बिलकुल बाजूला हे प्लॉट आहे. आता हे प्लॉट कसे असणार आहे, काय ह्याच्यामध्ये म्हणजे एक क्रायटेरिया असणार आहे, ह्याच्यामध्ये काय तुम्हाला म्हणजे किती घ्यायला लागणार आहे, सगळी माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. आणि ह्याचं नेमकं बेनिफिट येणाऱ्या वर्षामध्ये काय असणार आहे, काय बेनिफिट आहे, म्हणजे काय भाव वाढणार आहे, काय रेट वाढणार आहे, सगळी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. मंडळी, भरपूर लोक आपल्याला आणि भरपूर असे जाहिराती असतात जे आपल्या डोळ्यासमोर येतात की पचास पन्नास हजार, पचास म्हणजे पन्नास हजार रुपये गुंठा जागा. कोण कोण असे लावलेलं आहे की एक लाख रुपये एकर, दोन लाख रुपये एकर, भरपूर असे. पण त्या जे जागा असतात, तुम्ही मला सांगा की ते खरं असतात का? लोक खरे ते देणार का? अहो तीस हजार रुपये जे आहे रजिस्ट्रेशनला लागतात, खरेदी खत झालं, सात बारा झालं, आणि सामूहिक जो सात बारा असणार आहे त्याच्यासाठी संमतीपत्र असणार आहे, आणि ताबा देणार का नाही माहित नाही. पण ह्या सगळ्या गोष्टींना तीस हजार रुपयाचा जो गव्हर्नमेंट चार्जेस आहे, टॅक्स, तो लागतो. तर हे लोक पन्नास हजाराला कशी काय विकतात? वीस हजारामध्ये जागा कोण विकणार का एक हजार स्क्वेअर फीटची? मला हे सांगा तुम्ही. एक कॉमन सेन्स आपल्या माइंडमध्ये सेट करून घ्या. तुम्ही वाटलं तर सर्च करा. अहो मंडळी, आणि पुण्याच्या अगदी जे जवळ एरिया बोलतात, तर खरंच हे जवळ असतो का एरिया, ते पण नोट करा तुम्ही. आणि भरपूर अशा गोष्टी जे आहे, भरपूर असे जे जागा विकणारे त्यांना डेव्हलपर बोलू शकत नाही, ते एजंट ब्रोकरचं काम करतात ते. आणि एजंट ब्रोकर म्हणजे ते शुद्ध एजंट ब्रोकर नाहीये, ते अचानक बघून लोक बिचारे जे एजंट आहे पहिल्यापासून करतात, त्यांची जे बघून कार्य ते करतात ना, कमवतात, ते बघून बघून ह्या लोकांनी असं आखलेलं आहे, अशी फसवणूक करत करत आहे लोकांची की विचारू नका. पण आज तुमच्यासाठी मी सांगतो ना, स्पेशल स्पेशल हे डायरेक्टली दहा गुंठ्याचा सेट आणलेला आहे. केडगाव चौफुलाहून एक अडीच किलोमीटरच्या आसपास असणार आहे. आणि ह्याची जी किंमत आहे फक्त बघा, प्रति गुंठा दहा लाख रुपये प्रति गुंठा आपण सांगितलेला आहे. पण ह्याच्यामध्ये जी कंडिशन आहे की दहा गुंठे आपल्याला खरेदी करायला लागणार आहे. दहा गुंठे हे नोट करून घ्या, आणि मी खोटं बोलत नाही. हे पर गुंठा दहा, आपला टोटल दहा गुंठे घ्यायला लागणार. तीस गुंठ्याचा हा प्रकल्प आहे आणि एक गुंठा जो आहे एक लाख रुपयाला, पण दहा लाख तुम्ही दिलं तर त्याच्यावर बस नाही मंडळी. त्याच्यासाठी अजून बघा रजिस्ट्रेशनचे जे काय असणार आहे एखादा लाख रुपयावरती असणार आहे रजिस्ट्रेशनचं, तुमचाच रजिस्ट्रेशन होणार आहे, तुमचाच कागदपत्र बनणार आहे, तुमचाच सातबारा, तुमचाच खरेदी खत, ताबा, सगळं काही तुम्हाला भेटणार आहे. पण त्यासाठी एक लाख रुपयाचा वरती खर्च येणार आहे. टोटल या प्लॉटची जी किंमत आहे अकरा लाख रुपये किंमत आहे. अगदी शुद्ध संपूर्ण मी तुम्हाला माहिती देत आहे. के केडगाव चौफुला पुणे सोलापूर रोड इकडूनच एकदमच बाजूला रेल्वे स्टेशन फक्त अडीच ते तीन किलोमीटर या प्लॉट वरून आहे. मेन जो मोरगाव जो रोड आहे तिकडून दीड किलोमीटर आतमध्ये. आणि हे जे प्लॉट आहे हे ॲग्रिकल्चरल प्लॉट आहे, कारण की इथं जे आहे ऊसाची शेती आहे मंडळी, मस्त पैकी तीस एकर मध्ये ऊस पेरलेले आणि हे शेती म्हणूनच विकायचं, हे प्लॉटिंग म्हणून नाही विकायचंय. बघा, आपण तुम्हाला असं वाटत असेल की हे प्लॉटिंग करून, पण प्लॉटिंग करून नाहीये, हे डायरेक्टली तीस गुंठे आहे तर दहा दहा गुंठ्याचा सेट केलेला आहे. दहा दहा गुंठ्यामध्ये सेपरेट तुमचा सातबारा असणार आहे, खरेदी खत असणार आहे. ओके, हे सगळं ताबा पण भेटणार आहे तुम्हाला. आणि हा जो व्यवहार होणार आहे बघा, तुम्ही इथं आलेला आहे इन्व्हेस्टमेंटसाठी आलेले, बरोबर ना? काही तुम्ही सुलभ हप्त्याच्या हिशोबामध्ये नाही आलेले, पण इथं तुम्हाला रोख जी रक्कम असणार आहे ती अकरा लाख रुपये तुम्हाला मोजावे लागणार आहे. आता दहा लाख जे आहे हे जागेचा रेट झाला आणि एक लाख जे आहे हे खरेदी खत सात बारा संमतीपत्र, हा संमतीपत्र पण इकडं भेटणारच आहे, काही प्रॉब्लेम नाही, कारण की हे आणि ताबा आणि सर्च रिपोर्ट आणि आठचा उतारा हे पण त्याच्यामध्ये समावेश असणार आहे. मंडळी, हे जे केडगाव जे आहे पुणे सोलापूर रोडला आहे. केडगाव पुणे स्टेशन पासून किती किलोमीटर भरतो? जास्त नाही, फक्त पंचावन्न किलोमीटर. हे आपला प्लॉट डायरेक्टली पंचावन्न किलोमीटर प्लॉट. आणि केडगाव तुम्ही चेक करू शकतात किती किलोमीटर, कारण की व्हायरल आहे एकदम नाव तो, आणि डायरेक्टली तुम्हाला दिसणारच आहे. आणि मंडळी, तुम्हाला डायरेक्टली यायचं असेल तर नंबर बघा वरती आपण लावलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काय दिलेलं नाहीये, कारण की लोक काय करतात माहिती का, माहिती घेत नाही, डायरेक्टली कॉल करायला चालू करतात. आता हे तुम्हाला कळालं, तुम्हाला पटलं की केडगाव चौफुलीहून मोरगावकडं जाणारा जो रस्ता आहे तिकडून दीड किलोमीटर हा प्लॉट आहे. ओके, ही शेती आहे, तीस गुंठ्याची शेती आहे, पण ह्याला दहा दहा गुंठे करून आपल्याला विकायची आहे. आणि ह्याचा जो रेट आहे तर एक गुंठा एक लाख रुपये. तसंच बघायला गेलं टोटल कंडिशन जी आहे की दहा गुंठे आपल्याला घ्यायला लागणार आणि दहा गुंठ्याचं नावावरती करायला एक लाख रुपयाचा त्याच्यामध्ये खर्च आकारला जाणार आहे. गव्हर्नमेंट चार्जेस आहे, आमचं काही नाहीये. रजिस्ट्रेशन चार्जेस आहे एक लाख रुपये. टोटल या प्लॉटची किंमत आहे अकरा लाख रुपये. अकरा लाख रुपयामध्ये आज तुम्ही दहा गुंठे इन्व्हेस्टमेंट केलं तर एक वर्षामध्ये तुम्ही बघू शकतात पुण्याचा जो विस्तार आहे जबरदस्त होऊ राहिलेला आहे. आज पुण्यामध्ये काय नाही आलं बोला तुम्ही, मेट्रो आलेली आहे. आणि तसंच बघायला गेलं पुण्या पुण्याचे जे आजूबाजूला जे खेडेगाव आहे ते पण शहरामध्ये येऊ राहिलेले आहे, कॉर्पोरेशनच्या एरियामध्ये येऊ राहिलेले आहे, काय बोलू शकत नाही. एक वर्षामध्ये हा पण जो गाव आहे, ज्या गावामध्ये हा प्लॉट आहे तर तो पण कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आलं तर विचार करा, लाख रुपयाची तुम्ही जागा घेतात बरोबर ना? आणि हीच एक गुंठा जागा कमीत कमी चार पाच लाखला जाणार का नाही? विचार करा, तुम्ही करोडपती होणार का नाही? पण माणसाला काय पाहिजे की आधीच सगळं जवळ पाहिजे. तर जवळ बघू नका, तुम्ही जे येणार आहे तर शुद्ध तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी या, लांब बघू नका किती लांब आहे काय आहे. हे पंचावन्न किलोमीटरच ठरणार आहे. पण आपल्याला जे मनाला जे तयार करायला लागणार आहे की आम्हाला इथं इन्व्हेस्ट करायचं, इथं अकरा लाख रुपये लावायचं, ते मनाची तयारी करून घ्यायला लागणार आहे. आणि तुम्हाला यायचं असेल, जागा बघायची असेल तर आपण भरपूर असे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला ते प्लॉटचे दर्शन म्हणजे दिसलेले, ते प्लॉटचे व्हिडिओ केलेले आहेत आणि ते प्लॉटचे व्हिडिओ पण अपलोड केलेले. आणि तुम्हाला खरंच तुम्हाला हे प्लॉटचे काही फुटेज वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तर ह्या प्लॉटचे काही फुटेज वगैरे असणार, काही एखादा व्हिडिओ असणार आहे तो तुम्हाला देणार आहे. पण तुम्हाला नेमकं टोकनच द्यायचंय, बुकिंगच करायची, लोकेशनलाच जायचंय ते प्लॉट बघायला. बघा, नुसतं प्लॉट बघायला जायचं असेल तर त्याच्यासाठी चार्जेस लागणार आहे. एक हजार रुपये तुम्हाला पे करायला लागणार. नुसतं प्लॉट बघायचं म्हणजे एक हजार रुपये, कारण की आपला ऑफिस जे आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आपल्या ऑफिसवरून त्या प्लॉटवरती जायला पन्नास किलोमीटरचा डिस्टन्स पडतो. आता हा जो खर्च आहे बघा, लोक येतात नुसतं बघून जातात, नंतर बोलतात की आम्ही सांगणार, तर तसं करू नका. एक हजार रुपये पे करा, आमची गाडी गाडीमध्ये बसा, तुम्ही तुमची गाडी लावा इथं पार्किंगमध्ये, आमची गाडीमध्ये चला आणि तो प्लॉट बघून घ्या. मग नंतर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला ओके वाटला हा प्लॉट, तुम्हाला टोकन द्यायचं असेल तर तुमचे एक हजार रुपये आम्ही नाही घेणार, रिटर्न करणार. पण तुम्ही म्हणतात की आम्हाला वेळ द्या, तर तुम्हाला एक हजार रुपये जे आहे ट्रॅव्हलिंग अमाऊंट तो पे करायला लागणार आहे. मंडळी, भेटू आपण. आजचा हा प्लॉट कसा वाटला, तुम्ही मला कुठून बघता, कुठल्या राज्यातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या शहरातून, पुण्यामधून का भारतामधून, कुठल्या किंवा परदेशामधून कुठून बघतात, तर तेवढं कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि नेमकी तुम्हाला केडगाव कसे वाटते, केडगावचा रेल्वे स्टेशन कसा वाटतं आणि केडगावचा जो चौफुला चौक आहे, तुम्ही कदाचित गेले असाल सोलापूर रोड किंवा हैदराबादला आणि यवतचा जो चौफुला बघितला असाल तर तो कसा वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. किंवा मोरगावचा पण रस्ता तुम्ही बघितला असाल तर तो कसा वाटतं ते सांगा. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख आणि आज तुमच्यासाठी एक लाख रुपये गुंठ्यानी दहा गुंठे आणली होती जागा. आणि ही बुकिंग करायची असेल तर नंबर दिलेला आहे, महत्वाच्या काही गोष्टी आतमध्ये बोललेला आहे, तर परत एकदा रिपीट हा व्हिडिओ बघा, लोकेशन वगैरे सगळं काही तुम्ही जाणून घ्या. भेटू आपण. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.